सध्या महाराष्ट्रातील राजकारण कशा प्रकारे चालू आहे, कशा प्रकारे दबाव तंत्राचा वापर केला जातो हे देखील सर्व जनतेला माहीतच आहे. सोबतच आता मामा भरणे जे पुण्यामधील इंदापूर येथील जे आमदार आहेत आणि अजित पवार यांचे राईट हँड समजले जातात, निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी केलेली ही जनतेच्या समोरची दादागिरी आपण बघू शकता की कशा प्रकारे दादागिरी करून जनतेच्या सोबत असं वागत आहेत. आपण विचार करू शकता अशा प्रकारे हे फक्त ऑन कॅमेरा दिसत आहे, तर ऑफ कॅमेरा अजून कशा प्रकारे हे आपली उपलब्धता दाखवत असेल आणि किती दादागिरी करत असेल हे आपण समजू शकता.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे. ए, वरती हो, त्याला, हो, त्याला, बोलू त्याला.
हा?
बोलावं लागेल त्याला.
एकले तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
एवढं सगळं कोण करतं हरामखोर?
जिल्हा मागाय.
सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो.
हे काय करू, काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए? काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस? मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू नको का बस, तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तू असं कसं काय आहे? हा?
500-400 लोकांना नोकरी
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या मामाला
जायत ना कोणाचं मार खायचं तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू? माझ्या मामाचा हेल्मेट करतो मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मी कुठं काय म्हणलं?
तू ना ना तू जर आज करून मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू गप बस, तू गप बस, तू शांत बस. आम्ही बोलतो शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाई इकडे इकडे ते तुझ्या आदर्श गावात राहतो एक ऐकल्या.
जा तू, तुझा. जा तू. चल रे, जा की का थांबतोय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय ऐकला चला मी ऐकलं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो अरे मादर्शत ही सगळी येत नाही. मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?